हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज माझं सर्व काही आवरलेलं आहे. तर मग आम्हाला आता मांडव परतणीला जायचं आहे. तर मग मला आता मिस्टर सोनजांबला सोडून देणार आहे. तर मग तेथे आता मांडव परतणी आहे. तर मग तेथे पाहुणे येणार आहे. तर मग तेथे सर्व काही स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर मग येथे आता सर्व काही पाहुण्या पण आलेल्या होत्या. आता येथे पाहुण्या पण आलेल्या होत्या. तर आमचं पण आवरलेलं होतं स्वयंपाक वगैरे. तर मग आता सर्व काही पाहुण्या आलेल्या होत्या. तर मग त्या आतमध्ये येत होत्या. येथे पाहुणे आल्यानंतर मग आमच्या सर्वांच्या पाया पडत होत्या. तर मग ह्या सुनबाईच्या सर्व चुलत्याच आहेत. तर मग आमच्या सर्वांच्या पाया पडत होत्या त्या. आता येथे सर्वांच्या त्या चेष्टा करत होत्या. तर मग ते सर्व आल्यानंतर मग येथे सर्वांच्या चेष्टा करत होत्या. तर आम्ही सर्व त्यांची चेष्टा करत होतो. तर मग येथे सर्वांची हसी मजाकच चाललेली होती. तर मग आता येथे त्यांचं पाया पडायचं झाल्यानंतर मग आता त्यांना पाणी पण आणलेलं होतं पिण्यासाठी. तर मग आता ते आल्या आल्या मग आता ते मग सर्वांच्या पाया पडत होते. तर मग आता त्यांना पाणी पण द्यायचं आहे पिण्यासाठी. मग त्यानंतर मग येथे सर्व बसलेले होते. तर मग छान असं त्यांचा थोडासा व्हिडिओ पण काढलेला होता मी. आणि मग त्यानंतर मग आता सर्वांना आता येथे चहा पण देत होते मी. आता येथे पाहुण्या सर्व बसल्यानंतर मग चालल्या होत्या त्यांच्या गप्पा. तर मग हे सर्व काय आता शहरातले त्या आडगावच्या आहे. तर मग त्यांचं आता चाललं होतं शेतीविषयीच गप्पा चाललेल्या होत्या. येथे मग सर्व पाहुण्या ह्या नवीनच होत्या, पण मग जसं काही नवीन नसल्यासारखंच असं चेष्टा वगैरे चालली होती त्यांची. तर मग सर्वांची हसी मजाक झाल्यानंतर मग आता इथे सर्व चहा पाणी पित होते. तर मग त्यांचा चहा पाणी पिल्यानंतर थोड्या वेळ बसलेल्या होत्या त्या. मग त्यानंतर आमचा पण स्वयंपाक झालेला होता. तर मग आता येथे मांडे बनवलेले होते जाऊबाईंनी त्यांनी. तर मग ह्या ग्रीन कलरच्या साडीवाल्या जाऊबाई आहेत, ह्या सर्वात मोठ्या जाऊबाई आहे. त्यांना मांडे पण येतात, तर मग त्यांनीच मांडे बनवलेले आहे. तर मग त्यांना जोडी मदतीला रुपालीताई होत्या. तर मग दोघींना छान असे मांडे बनवलेले होते. तर मग आता येथे ताटं पण बनवलेले होते आणि आता येथे त्यांना जेवायला पण बसवलेलं होतं. तर सर्व पाहुण्या येथे जेवण्यासाठी बसलेले आहे. येथे स्वयंपाक हा आंबेरसाचाच स्वयंपाक बनवलेला होता. तर मग आता सर्व पाहुणे आता जेवणासाठी बसलेले आहे. तर मग त्यांच्यासोबत ह्या मोठ्या जाऊबाई पण बसलेल्या होत्या. सर्व पाहुण्या जेवण्यासाठी बसलेल्या होत्या. तर आम्ही सर्व आता त्यांना वाढण्यासाठी थांबलेलो होतो. तर मग आता सर्व पाहुण्यांचं छान असं जेवण झाल्यानंतर मग आता येथे घरच्याच झाडाचे मोगऱ्याचे फुलं होते. तर मग सर्वांना असं गजरे बनवलेले होते. तर मग आता येथे मी सर्वांना हळदी कुंकू लावून घेत होते. तर मग सर्व आता कोणी गजरे वाटत होते, कोणी फुलं देत होते. तर मग आता येथे मी सर्वांना हळदी कुंकू लावून घेत होते. तर छान असे गजरे पण बनवलेले होते. तर मग सर्वांना एक एक आता गजरे द्यायचे आहे. आता येथे माझं सर्वांना हळदी कुंकू लावायचं पण झालेलं होतं आणि मग सर्वांना पण गजरे पण दिलेले होते. तर मग जावयांनी का सर्वांच्या केसांमध्ये पण गजरे लावून दिलेले होते. तर मग येथे आता सर्व काही आवरल्यानंतर आम्ही पण आता येथे जेवण्यासाठी बसलेलो होतो. तर मग आम्ही सर्व आता जावाचा येथे बसलेलो आहोत जेवण्यासाठी. आणि येथेच शंभू जवळ बसलेला होता, तर तो एकटाच खेळत होता. तर मग येथे त्याला पण जेवण्यासाठी दिलेलं होतं, पण मग त्याचं पण जेवण झालेलं होतं, तो काही जेवलाच नाही. आणि मग त्यानंतर मग येथे सर्व आता विहिणी आता आम्हाला वाढायला आलेल्या होत्या. आम्ही घेतलेलं होतं, पण मग त्या बळच आलेल्या होत्या वाढण्यासाठी. तर मग आता येथे सर्वांना शिदोरी पण भरलेली आहे.
ज्या पाहुण्या आहेत त्यांना आता येथे सर्वांना शिदोरी द्यायची आहे. तर मग सर्वांना येथे मांडे आणि भजे भरलेले होते. तर मग आता पाहुण्या होत्या तर त्यांना सर्वांना साड्या पण आणलेल्या होत्या, खूप छान साड्या पण होत्या. तर मग आता त्यांना कलर चॉईस करण्यासाठी येथे साड्या दिलेल्या आहेत. तर मग आता ज्यांना जो कलर आवडतो तो कलर चॉईस करून साड्या घ्यायच्या होत्या. आमच्याकडं अशी प्रथा आहे, तर मग लग्न झाल्यानंतर मग नवरदेवाच्या चुलत्या, आई ते सर्व मग नवरीच्या घरी जात असतात. तर मग तेथे त्यांची मांडव परतणी करायची असते. तर मग म्हणजे लग्न झाल्यानंतर मग नवरीच्या आईनं नवरदेवाच्या घरी पाणी वगैरे काही प्यायचं नसतं आणि नवरदेवाच्या आईने पण नवरीच्या घरी पाणी वगैरे काही प्यायचं नसतं. असं प्रथा असते मांडव परतणी होत नाही तोपर्यंत. तर आता येथे सर्व पाहुण्यांनी त्यांना जो कलर आवडतो तो कलर चॉईस करून आता सर्व पाहुण्यांनी साड्या पण घातलेल्या आहे. तर मग आता येथे त्यांना जी शिदोरी बांधलेली आहे मांड्याची, तर मग आता सर्वांना आता येथे मांडे पण देत होते. तर मग ही मांडव परतणी झाल्यानंतर मग शिदोरी पण घेऊन जायची असते, असं पण असतं. तर मग आता सर्व पाहुणे आता निघालेल्या पण होत्या. आता येथे त्यांना हळदी कुंकू सर्व काही लावलेलं होतं. आता सर्व पाहुणे आता आमच्या सर्वांच्या पाया पडून घेत होत्या. तर मग मला येथे हसत पण होत्या की आता ज्या विणबाई व्हिडिओ काढत आहे त्यांच्या पण आपण पाया पडा, म्हणजे आपला पण व्हिडिओ छान येईल असं. तर मग आता सर्वांचा पण मी व्हिडिओ घेतलेला आहे. येथे छान आम्ही विणींनी आता येथे रील पण काढलेली होती. तर आपल्या चॅनलवरती रील पण अपलोड केलेली आहे, तर ती रील पण तुम्ही बघू शकता. तर मग येथे सर्व आता विणी आवरल्यानंतर आता सर्व निघालेल्या पण होत्या. तर मग आम्हाला पण मग सर्व नंतर आवरायचं होतं. येथे पावसाचं पण वातावरण झालेलं होतं, त्यामुळे मग आता सर्वांचं आवरल्यानंतर त्या पण निघालेल्या होत्या. येथेच ब्रह्मकमळाला पण फुलं खूप आलेले होते, तर तुम्ही कळ्या पण बघू शकता. तर ब्रह्मकमळाला कळ्याच खूप आलेल्या होत्या. तर छान असे फुलं पण उमललेले होते, काही संध्याकाळी पण उमललेले होते आणि आज संध्याकाळी पण काही उमलणार होते. तर मग त्यानंतर पाहुण्या गेल्यानंतर आम्हाला येथे सर्व असे भांडे घासायचे होते. तर त्यानंतर आमचं पण तेथे आवरल्यानंतर मी पण निघालेले होते. तर मग पुतण्यानंच मला आणून सोडलेलं होतं वणीला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.